नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
लक्ष देतं वसाहतमध्ये ते स्वच्छता म्हणून नाही आहे जास्त. आणि इथं लोटणारी माणसं म्हणा, गटारी काढणारी माणसं ही कोण नाही आहेत इथं. आणि इथं कोण येत नाही आणि नगरसेवक जास्त लक्ष देत नाही. ती कामं व्हायला पाहिजे आम्हाला. आम्हाला असा नगरसेवक चांगला पाहिजे.
काका, काय वाटतं तुम्हाला, नगरसेवक कसा हवा?
मला जे चांगला पाहिजे तसा आम्हाला कसा आहे माहिती आहे, भागाचा विकास झाला पाहिजे. गटारी आपले स्टॉप व्यवस्थित राहिले पाहिजेत.
आपल्या भागामध्ये काम करणारा नगरसेवक पाहिजे आहे.
आपल्या मदतीसाठी धावणारा पाहिजे.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये आता मी आलेली आहे आणि इथं काही ज्येष्ठ नागरिक माझ्याबरोबर आहेत. विचारूया त्यांना नगरसेवक कसा हवा. नमस्कार काका.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
मी आता 30 वर्ष झाले इथं राहतो.
बर, आता नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, एकूणच नगरसेवक सगळ्यांना मिळणार आहेत, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
प्रत्येक माणसाच्या सेवेला जाणारे असा नगरसेवक असावा. म्हणजे आपला हा नगरसेवक म्हणजे कसा आहे की प्रत्येक ठिकाणी आता जर कोणतरी उभा राहील तरी त्यांनी आपल्या आपल्या कामावर लक्ष देणे, गटर वगैरे, रस्ते वगैरे, काहीतरी अडीअडचण असली त्या गोष्टीमध्ये त्यांनी साहित्य सहकार करावे अशी नगरसेवा असावा.
मला आम्ही आमच्या शब्दाला मान राखणारी पाहिजे. गटारी, रस्त, आपलं काय असं आपल्या काय शब्द टाकला की लगेच उभा राहायसारखं पाहिजे, असं आम्हाला पाहिजे.
आता इतके वर्ष तुम्ही राहताय, बरेच वर्ष झाले, 4-5 वर्ष झाले नगरसेवक नाही आहेत भागांना. मग समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काढत होता?
काय आम्ही बोलायचं एक टाइम आणि का बसायचं, बाकी काय तोडगा केलाच नाही. हा, एवढंच. आता असं जे पाहिजे आम्हाला की बोलण्यावर आमचे शब्द ठेवायला पाहिजे. हा, गटारी म्हणा, रस्ता म्हणा, आम्ही काय कुत्री धरून न्या, कुठं काय न्या, लगेच लक्ष देणं पाहिजे.
महानगरपालिकेच्या निवडणुका लागतायत आणि एकूणच नगरसेवक मिळतात, पण नगरसेवक कसे हवे असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक आम्हाला कार्यकर्ता धडाडीचा पाहिजे यासाठी.
कसा हवा नगरसेवक काकी, काय अपेक्षा आहे तुमच्या?
काय गरिबांची सेवा काय हे करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे यासाठीच हे. आणि 8 दिवसां हे आपल्या मदतीला यायला पाहिजे असं नगरसेवक पाहिजे कामे. आणि इथनं पुढं पण त्यांनी चांगलं करतील असे अपेक्षा आहेत. कोण पण नगरसेवक असू दे, आपला असू दे नंतर कुठलाही असू दे, कारण चांगलं काम करायसाठी असं पाहिजे.
प्रभाग क्रमांक 7चा आढावा तर आपण पाहिलेलाच आहे, पण आज मी आलेली आहे प्रभाग क्रमांक 8 मध्ये, जो आहे शिवाजी पेठेतील थोडा भाग, त्यानंतर दुधाळी आणि लक्षतीर्थ वसाहत. तर इथल्या नागरिकांच्या एकूणच आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आणि इथले काही नागरिक माझ्याबरोबर आता आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहता?
इथं आम्ही आमची आता माझा वय 63 आहे.
आमची मला वाटतं 3 पिढ्या झाल्या इथं, 200 वर्ष आम्ही झाले इथं राहतोय.
आता इतके वर्ष झालं निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता त्या निवडणुका होतात, पण एकूणच नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
नगरसेवक कसा म्हणजे सर्वसामान्य जे आमची जनता सर्वसामान्य आहे, सकाळी कामाला जाणार संध्याकाळी येणार, त्यांच्या ज्या उपजीविका असेल त्या ह्याच्यावरती अनुसरून आम्हाला नगरसेवक असं मग इथं त्या पद्धतीचाच नगरसेवक लागतोय, जेणेकरून हायफाय असं काही नाही इथं की सकाळी जाणार संध्याकाळी लोक येणार, त्यांचं जीवनमान एक CPR police station परत इतर काही घडामोडी असेल त्याच्या मत्तीला धावणार असा नगरसेवक लागतोय. अच्छा
ठीक आहे. तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
आपण इथं गेले 25 ते 30 वर्ष आम्ही इथे रहिवासी आहे. आणि आम्ही आता बघतो तर पहिलं जे माजी नगरसेवक होते त्यांनी पण उत्कृष्टपणे काम केलेलं आहे किंवा लोकांचा सर्वसामान्यांचा विचार करून भागात विकास करणे किंवा गटरी किंवा रस्त्याची कामं असतील, बाकी सर्व कामे त्यांनी पूर्णपणे पूर्ववत आणलेले आहे. आणि जे कामे आपले म्हणजे पेंडिंग आहेत ते पण आता त्यांनी नगरसेवक नसताना सुद्धा त्यांनी कामं आपली पूर्ण केलेली आहेत. तर त्यांच्या आता त्यांना अजून एक संधी देऊन आपल्याला कंटिन्यू आहे असं त्यांना विकास करण्यासाठी आपण पुढाकार द्यावा असं आपल्याला वाटतं.
काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडून, कशा हवेत?
आहेत ते नगरसेवक, जुने नगरसेवक आहेत तेच हवेत परत.
म्हणजे भागात आता समस्या जर आल्या म्हणजे आता इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण भागात समस्या आल्या तर त्याच्यावर तुम्ही काय तोडगा काढत होता?
त्याच्यावर म्हणजे आता गल्लीतले गटारे वगैरे स्वच्छ पाहिजे, कोंडाळा स्वच्छ पाहिजे, परत अडीनडीला काय झालं सोडलं पुढे
प्रभाग क्रमांक 8 मधील आणखी काही नागरिक माझ्याबरोबर आता जोडले गेलेले आहेत. नमस्कार.
हा.
किती वर्ष झालं इथे राहताय?
तरी 30 वर्ष झाली.
बर. आता इतके वर्ष नगरपालिकेच्या निवडणुका नव्हत्या, पण आता त्या लागतात आणि नगरसेवक मिळतात, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला सर्व कामं करणारा नगरसेवक पाहिजे आहे. आम्हाला बाकी अपेक्षा काही नाही त्यांच्याकडून, फक्त कामं, विकास कामं व्हावी सर्व.
काय वाटतं काका तुम्हाला, कसा हवा नगरसेवक?
नवीनच कोणतरी पाहिजे असा, म्हणजे असं म्हणजे काम करणारा पाहिजे, सगळ्यात महत्वाचं तेच आहे. बाकीचं आम्हाला काय.
आता इतके वर्ष निवडणुका नव्हत्या, भागात समस्या तर येतच होत्या, मग त्या समस्या आल्यानंतर तुम्ही काय करत होता?
कामं आमची व्हायला पाहिजे भागातली सगळ्या. आत्तापर्यंत आमच्या नगरसेवकांनी कामं एवढी काय पन्नासारखी केलेली नाहीच आहे. आणि आमच्या गावात म्हणजे इथं kolhapur आत लक्ष देतं वसाहतमध्ये ते स्वच्छता म्हणून नाही आहे जास्त. आणि इथं लोटणारी माणसं म्हणा, गटरी काढणारी माणसं ही कोण नाही आहे इथं. आणि इथं कोण येत नाही आणि नगरसेवक जास्त लक्ष देत नाही. ती कामं व्हायला पाहिजे आम्हाला, आम्हाला असा नगरसेवक चांगला पाहिजे.
प्रभाग क्रमांक 8 मधील काही महिला आता माझ्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत, विचारूयात त्यांना. नमस्कार काकी, किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
आता मी 21 वर्ष झाले राहते की.
बर. आता नगरपालिकेच्या निवडणुका होतात आणि नगरसेवक मिळतात, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक आता माजी नगरसेवक होते ते सगळी कामं केलेली आहेत त्यांनी. आता इथून पुढे जे येतील त्यांनी सुद्धा आमची कामं भरपूर करावीत, आमची इच्छा तीच आहे पाहिजे. आणि रस्ते, गटरी, स्वच्छता हे त्यांनी केलंच पाहिजे. आणि ज्या वेळेला आम्ही जेव्हा त्यांच्याकडे जाऊ त्यांनी आम्ही जे काय बोलतोय ते त्यांनी ऐकलंच पाहिजे. म्हणजे आता मागचे जे होते माजी नगरसेवक त्यांनी सगळी पूर्ण कामं केलेली आहेत.
त्यामुळे काय आमची हरकत नाही, ह्यांनी पण तेच करावं हीच आमची इच्छा आहे.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
कर्तृत्ववान म्हणजे आमच्यासाठी रिस्पॉन्स देणार पाहिजे. म्हणजे आम्ही जर कोणतीही तक्रार घेऊन गेलो तर आम्हाला त्याचा रिस्पॉन्स त्यांनी व्यवस्थित असा दिला पाहिजे.
बरं काकी, तुमचं काय मत आहे? आता कसं आहे, भागामध्ये इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण आता नगरसेवक येतात, पण समस्या तर तुम्हाला असतीलच 5 वर्ष, पण त्या समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर तोडगा काय काढत होता आणि काय तुमचं त्याच्यावर मत आहे?
आमचं तसं काय मत नाही, कारण नगरसेवक जे आहे हा प्रत्येक वेळी गटारीसाठी म्हणा रस्त्यासाठी भेटीला येतातच आणि त्यांची देखरेख चांगली आहे. आणि नगरसेवक आम्ही कसं म्हणतो की हाच पाहिजे आम्हाला. काही जरी गलीत जरी चुकी काय झाली, जरी महिला गेल्या तर नगरसेवक हजर असते. जिथं महिला भेटा त्यांना गेल्या, काय तक्रार जरी घेऊन गेल्या, पाणी नसलं चावीला वगैरे काय, नगरसेवक येऊ शकतात. तसाच नगरसेवक आम्हाला हवा आहे.
प्रभाग क्रमांक 8 मधील आणखी काही नागरिक माझ्याबरोबर आता आहेत. नमस्कार.
आमिर सदाशिव खेडकर.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही इथं व्यवसाय करता?
15 वर्ष.
बरं, आता इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण आता नगरसेवक मिळतात, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
नगरसेवक कसं का भागातले काम वगैरे सगळं पूर्ण करणार असावं.
काका, काय वाटतं तुम्हाला, नगरसेवक कसा हवा?
मला जे चांगला पाहिजे तसा आम्हाला कसा आहे माहिती आहे, भागाचा विकास झाला पाहिजे. गटारी आपले स्टॉप व्यवस्थित राहिले पाहिजेत. इतर काय आहे माहिती आहे का, ते आमच्या इथे स्टॉप जरा हे होतो इथं, त्यामुळे आता स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे आता आम्हाला चांगला नगरसेवक आम्ही बघून इलेक्शन हे देणार आहे.
आता भागात समस्या इतके वर्ष आहेत, मग त्याच्यावर तुम्ही काय करत होता अशा समस्या आल्या की?
आम्ही नगरसेवकांना जाऊन बोलत होतो इथं, परंतु भावी नगरसेवक होते त्यांना बोलवून आम्ही सांगत होतो.
माजी नगरसेवक.
माजी नगरसेवक.
बरं बरं, ठीक आहे. तुमचं काय मत आहे, कसे हवेत नगरसेवक?
सगळे म्हणजे नगरसेवक आतापर्यंत जे इथे लागलेत ते चांगलेच लागलेत, परंतु आत्ता जे नगरसेवक कोणी पण होईल त्यांनी ह्या वस्तीची सगळी चांगली कामं करावीत, माणसांच्या काही अडचणी असतील त्या सगळ्या दूर कराव्यात. माणसं बाबा की कुठे काही कचरा असेल तर त्या कचऱ्याची सगळे विल्हेवाट व्यवस्थित लावावी, असा नगरसेवक पाहिजे. आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारा पाहिजे. कोणी हवा कसाही काही अडचणीत असेल किंवा काय असेल.
वर्ष नगरसेवक नव्हते, पण आता नगरसेवक मिळणार आहेत, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
आपल्या मदतीसाठी धावणारा पाहिजे. काय म्हणजे आपल्या भागासाठी बाबा स्वच्छ सगळं बघणारा किंवा गटारे वगैरे स्वच्छ इत्यादी आपल्या बाबा आपल्या मदतीसाठी येणारा पाहिजे.
आपल्या भागामध्ये काम करणारा नगरसेवक पाहिजे.
तर आता आपण बघितलं प्रभाग क्रमांक 8 मधील काही नागरिक आता माझ्याबरोबर होते आणि त्यांनी आपल्याला त्यांचं मत दिलेलं आहे की त्यांना एकूणच नगरसेवक कसा हवा. आणि अशा अनेक प्रभागांचा आढावा आपण घेतच आहोत, त्यासाठी पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.